राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासाठी भाजपला विचारावं लागेल, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांचं विधान. आम्ही nda मध्ये आहोत, येणाऱ्यांसाठी एनडीएतच राहावं लागेल, तटकरेंचं विधान. तिन्ही पक्ष एकत्र आहेत, त्यामुळे विचारावं लागेल, मंत्री छगन भुजबळांची sunil tatkare यांच्या राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदी नसतील तर भाजपला दीडशे जागाही मिळणार नाहीत, भाजप खासदार nishikant dubeyंचं विधान. दोन हजार एकोणतीसची निवडणूकही मोदींच्याच नेतृत्वाखाली मजबुरीनं लढावी लागेल, दुबेंचं वक्तव्य. भाजपला मतं न देणाऱ्यांनीही मोदींकडे बघून मतं दिली, भाजप खासदार nishikant dubeyंचं वक्तव्य. मोदींना त्यांचं शरीर साथ देईपर्यंत भाजपला मोदींची गरज असल्याचंही दुबेंचं वक्तव्य. विधानसभेला तूतू मैमै झाली त्याचा फटका बसला, विधानसभेला आपल्याला जिंकायचंय हा आपल्यामध्ये मीपणा आला, उद्धव ठाकरेंचं विधानसभेच्या निकालावर भाष्य. ठाकरे म्हणजे काही वारे नाहीत, आमची पाळंमुळं खोल रुजलेली आहेत. ठाकरे म्हणजे सदा सर्वदा संघर्ष, संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही. या संघर्षातूनच ठाकरे ब्रँड लोकांनी स्वीकारला, उद्धव ठाकरेंचं सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये वक्तव्य. सध्या ठाकरे ब्रँड ग्राहकांना पसंत नाही आणि जनतेलाही पसंत नाही, उद्धव ठाकरेंच्या ठाकरे ब्रँडच्या वक्तव्यावर भाजप नेते sudhir mungantiwar टीका. उद्धव ठाकरेंनी मुलाखतीमध्ये जी टीका टिप्पणी केली ती म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे असा प्रकार. भाजप नेते केशव उपाध्येंची टीका, तर असेच बोलत राहा आपोआप पितळ उघड पडेल, उपाध्येंची प्रतिक्रिया. ब्रँड ठाकरे आहे हे परत परत सांगायची वेळ का येते, nitesh raneंचा सवाल. बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड होते, बाकी कोणी ब्रँड झालं नाही, nitesh raneंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. मुलाखतीदरम्यान sanjay rautांचा उद्धव ठाकरेंना खोचक प्रश्न, देवा म्हणजे देवाभाऊ की प्रत्यक्ष देव, यावर ठाकरेंचं खास शैलीत उत्तर, जे कोणी असतील ते. अशा लोकांबद्दल काय बोलायचं, तर पावसाळ्यामध्ये गांडूळ येतात तसे का, असा राऊतांचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीस गोरगरिबांच्या मदतीला धावून जातात, ते उद्धव ठाकरेंसारखे दरवाजे बंद करून कडी कुलपामध्ये राहणारे नेते नाहीत, भाजप नेते राम कदमांचं ठाकरेंना उत्तर. दुबे मुंबईत ये, समुद्रामध्ये डुबे डुबे के मारेंगे, राज ठाकरेंचं भाजप खासदार nishikant dubeyंना प्रतिआव्हान. काही दिवसांपूर्वी nishikant dubeyंनी मराठी विरोधात ओकली होती गरळ. राज ठाकरेंचं आव्हान दुबेला नाही तर भाजपला, sanjay rautांचं वक्तव्य. भाजपचा खासदार दुबे तरीही भाजपमधून निषेध नाही, भाजप आणि शिंदे हे सत्ताधारी शेंदाड शिपाई, राऊतांची टीका. कानाला मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच, राज ठाकरेंचा इशारा. असं दुकान बंद करून किती वेळ राहणार, राज ठाकरेंचा व्यापाऱ्यांना सवाल.
तुम्ही कानाखाली मारायचं म्हणता तर नयानगरला जाऊन मारा, तिथे कानाखाली आवाज काढून दाखवा, नितेश राणेंचं राज ठाकरेंना आव्हान. हिंदी सक्तीचे खरे विलन उद्धव ठाकरेच, नितेश राणेंचा आरोप. राज ठाकरेंनी विजय मेळाव्यामध्ये ज्यांचा हात धरून वर केला ते खरे शकुनी मामा, नितेश राणेंची टीका. जिथून बावीस बारबाला पकडल्या तो बार गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावे, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांचा गंभीर आरोप. योगेश कदमांचा राजीनामा घेण्याची मागणी. तर आपल्यावरील आरोप राजकीय द्वेषापोटी म्हणत योगेश कदमांनी आरोप फेटाळले. आरोप हेतुपुरस्सर असल्याचा योगेश कदमांचा दावा. सत्ताधारी माजलेत, राजकीय गुन्हेगारांची भरती त्यांनी थांबवावी, संजय राऊतांचा भाजपावर निशाणा. तर उद्या दाऊद इब्राहिमचाही भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतील, राऊतांचा टोला. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबाबत मुख्यमंत्री विधानभवनामध्ये धडधडीत खोटं बोलले. माझाशी बोलताना सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचा आरोप. सोमनाथचा मृत्यू coronary artery disease with acute coronary सिंड्रोममुळे, मुख्यमंत्र्यांची सभागृहात माहिती. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकरांच्या शिंदेच्या शिवसेनेसोबत केलेल्या युतीमुळे आंबेडकर कुटुंबियांमध्ये नाराजी. संविधान कभी खतरे में नहीं था आणि लाडके बहीण योजनेची आनंदराज यांच्याकडून स्तुती, प्रकाश आंबेडकर नाराज. काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी घेतली बावनकुळेंची भेट, भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण. चोवीस तारखेला राज्यामध्ये चक्काजाम होईलच, कर्जमाफीवर तोडगा निघत नाही तोवर आंदोलन करणार, bacchu kadu आंदोलनावर ठाम. रत्नागिरीतल्या संरक्षण शस्त्र सामग्री तयार करणाऱ्या प्रकल्पाविरोधात खंडाळ्यामध्ये मोर्चा. प्रकल्पासाठीची जमीन अधिग्रहण सूचना रद्द करावी यासाठी मोर्चा. बीडमध्ये खासगी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे निर्देश. कराड विमानतळ विस्तार वाढ प्रश्न दोन हजार बारा पासून प्रलंबित, पुनर्वसनाचे पैसे असताना अतुल भोसलेंचा विस्तार वाढीस विरोध, विमानतळ विस्तार वाढ कृती समितीचा आरोप. भिवंडीमध्ये ओला उबर कंपनी विरोधात कार चालकांची निदर्शनं, अधिक मोबदल्याचं आमिष दाखवून कार चालकांची पिळवणूक, शासन दराप्रमाणे मीटर भाडं देण्याची मागणी करत पुकारलं काम बंद आंदोलन. सांगलीतील एक हजार तरुण जवानांसाठी जम्मूमध्ये जाऊन रक्तदान करणार, उपमुख्यमंत्री शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली चंद्रहार पाटलांकडून सिंदूर रक्तदान यात्रेचं आयोजन. साताऱ्यातील किल्ले प्रतापगडावर पावसाची संततधार, आंबेनळी घाटातील धबधबे ओसंडून वाहू लागले तर सोळशी आणि कोयना नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. गोंदियामध्ये धान उत्पादकांना दिलासा, धान खरेदीसाठी दोन लक्ष ऐंशी हजार क्विंटलचं वाढीव उद्दिष्ट आणि तीस जुलैपर्यंत मुदतवाढ. दोनच दिवसांपूर्वी एबीपी माझानं धान उत्पादकांची व्यथा मांडली होती.
रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसामुळे दापोलीच्या बुरोंडी गावातील पूल गेला वाहून. करसगाव आणि बुरोंडी गावांचा संपर्क तुटला. पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीत बुडून तीन महिला भाविकांचा मृत्यू. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे चंद्रभागा नदी दुथडी भरून भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे मृत्यू. प्रशासनानं खबरदारीचे उपाय करण्याची गरज. पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराच्या गोशाळेमध्ये गायीच्या वासराची हत्या. कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीनं दूध पाजून केली गोवंशाची हत्या. खळबळजनक घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. नागपूरच्या रामटेकमधील वडांबा जिल्हा परिषदेच्या शाळेवर वीज कोसळली. सत्तर विद्यार्थी, काही शिक्षक थोडक्यात बचावले. वीज पडल्यामुळे छताच्या स्लॅबचं प्लास्टर कोसळलं, इमारतीलाही तडे. बीडच्या जिल्हा कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह. कैद्यांकडून जप्त करण्यात आला गांजा. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कोल्हापूरमध्ये रांगोळी ग्रामपंचायत सदस्याची अपहरण करून हत्या. हातपाय आणि शिर देखील केलं धडावेगळं. वारंवार पोलीस तक्रार करून त्रास दिल्याच्या रागातून हत्या. चार जणांना अटक. अन्नीस आणि माझाकडून भोंदूबाबाचे अघोरी प्रकार उघड. भूत उतरवण्याच्या नावानं काठीनं चोप. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूरच्या शिऊर गावातील घटना. दारू सोडवण्यासाठी चप्पल तोंडात पकडायला लावणारा भोंदूबाबा. छत्रपती संभाजीनगरातील वैजापूरच्या शिऊर गावातील भोंदूबाबाचा माझाकडून भांडाफोड. पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर बाबाचा दरबार भरायचा. पोलीस घटनास्थळी येण्याआधीच भोंदूबाबा फरार. बीडमधील बहिरवाडी परिसरामध्ये एका तरुणाला लाकडी दांड्यानं मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल. आकाश माने या तरुणाला फरार आरोपींकडून मारहाण. मारहाणीचं कारण मात्र अस्पष्ट. शेतीच्या वादातून तरुणाला मारहाण. भंडाऱ्याच्या परसवाडामधली घटना. शेतात जाण्याच्या मार्गावरून झाला होता वाद. आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी.